काय आहे ह्या बघ, ही सायबीन बघ गोल्डन. ए.
ही गोल्डन, तू कुठे आहेस? ही गोल्डन.
काही लक्ष नाही त्याचं.
लक्ष म्हणजे काय, आमका विसरलो तो.
ही गोल्डन.
ये विसरलंस काय रे? ए गोल्डी, गोल्डन आमका विसरलो. येईलस?
ए,
आमच्याकडे येऊ पण नको होतच.
ये इकडे.
पाठी बघू नको, पुढे बघ.
इकडे.
ए गोल्डन, इकडे इकडे. ए गोल्डन, ये ये. ती बघ आई बघ, लक्ष तरी आहे रे तुझा.
काय रे?
आता त्याची कळ काढू नको.
अडे अडे व, अडे व.
लक्षच बाहेर.
खय हस तू? खय हस? किती हाक मारतोय, शोधून इलाय सबळ. हॅपी घे. हा लय आणि डांबी झालं. हा? ये धर. विसरलास काय माका?
बघ, लक्षच नाही.
मागे मागे.
चलो.
मागे म्हटलं, इथे बस पहिला.
मागे भेटलो पण नाही.
ए.
अरे इकडे.
बघ, सुख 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 सुख.
ए चल जाय, ये ये लवकर ये ये ये.
लक्षात नाही.
आधी सगळ्या जाग्यावर हा आपला काय का बघता.
अकडचं सगळं झालं तर.
मग कोणी नेलं बिलं तर? ये.
मुंग्या चालणार, इकडे म्हटलं.
स्वीटी पण येणार तर आधी घरभर फिरता, मग तो काय कर.
हा सगळा तुझ्या जाग्यावर. आधी आम्ही जाग्यावर काय बघ कार्टून.
पेलू.
बघ.
पेलू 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 पेलू.
असं काय? हॅपी रे.
खाली बस, बस खाली.
मला ढकल बघ.
बसाचा बिसाचा काय नाही.
हो, गोल्डन लोळतोय बघा तिकडे ते. आता बसलाय हा तिथे, आता उठला.
हे गोल्डन.
हे गोल्डन, हा बघा इकडे आला. कार्टूनच. ए काय जात तो बघ गेला पुढे. हे चिमणी माझ्या पायाखाली गेली. ए चिमणू, पिलू, तुम्हाला ओळखलंस? ए पिलू, पिली, मला ओळखलंस? ओळखलंस तू? आलीस तू? आलीस? जा त्यांच्याकडे पण जा.
आता लागला फोन.
पिलू एवढं दमून आलाय ना तर त्याला काय नाही पडलेलं. शेट बसले होते आता, ओरडो पडले बरोबर. <laughs> त्याचं लक्षच लागायचं नाही.
जा तू हे शर्टाची टी शर्ट हे काढतो, जुता काढतो.
ए सुटी बंद आहे दरवाजा, जाऊ नको तू. या बाईला काय गो चिमणी
कुठे खेळ गो.
तर बघत असता स्वीटी, याव बघता बघ. स्वीटीने ओळखलंय ते का आपलाच आता. बघ बघ तर खाली या खुर्चीच्या स्वीटी. ए स्वीटी असं नाही करायचं.
इथे मारल्याला मग त्याच्या बाजूला मारला डावली त्याच्यावरती.
मारल्यान गो का तू उगाच फसफस केलं?
नाही ना, ते डावली मला मी बघितलं. सुटल्यावर मारलं त्याका.
सुटल्या ना खेळाक बघता ना गो.
सुटला खेळणारा.
<laughs> ये बिलू ये, ए बिलू बिलू. स्वीटी कसं बघतात. ए बघ जा बाहेर फिरून येत जरा नुसता. स्वीटीचा काय चाल. आता जाग मिळाली.
हा, चल. हा
काय करशील, पहिल्यांदाच भेटतोस ना.
चल पुढे चल, पुढे चल, पुढे.
ए चल घरात ये.
हा नीट थांब. सुटला कोणी मारलं?
गोल्डन नव्हतं ना त्या चंप्या होता. त्याका सांगते घरात चल म्हणत ऐकत नाही.
सुटला कोणी मारलं रे? ये इकडे ये.
तो बोको हा तो
ये इकडे ये.
बघ तो परत नाही आवतो, तो परत थंय काहीतरी असतो लपान.
आणि बघ तू होत तू ये.
ता बघा ता
त्याचा तसाच असता रोजच.
तुला तर तुला नाही.
आणि ही पण कशी, आता तो तिथे होता ना बोका, तर ही इथंच राहिलेली गप, घरात यायचं ते नाही.
बघ बघ प्रियंका, बघ ती बघ, वर खाली उतरली, वर चढलेली.
गो ये, तू गेला पुढे, त्यांच्या तिकडे गेला.
कुठे कुठे
वर.
ता काय हय काहीतरी गेला ना खाली.
म्हटलं काय कुठला तिथं पाठवून गेला.
सुटला नाही तर छोटा गेला तिकडे.
वर चढलेला बक्षीस त्या ह्याच्यापर्यंत, हिरव्या दिसत त्यापर्यंत चढला.
गोल्डन, तुका बोको दिसलो तर मारायचं त्याका.
जेवलास पुढे? जेवला का?
जेवलं तर ताब ताब एकटाच खेळत.
ताब ताब.
आता काम तयार झाला आता.
गोल्डन तुझा त्याच्यावर. स्वीटी, तू घरात चल आता.
ये का ते का बोका तू?
नाही, तू तिकडे गेलो, तिकडे पेटल.
आता बघू काय होता ह्या गेल्यानंतर नाही.
नाही नाही, चाल.
हा, उडी मारल्या होय त्याच्यावर.
पाय बरं झाला तुझं?
झालं पाहिजे बरं. हा थांब.
मग त्याका मारत होतोस तू, आमका मारतस काय?
हा?
ज्या बसल्या ना त्या बोक्यान पण थंय बघितल्या, तो वयच्या थंय थंय होतो बसान, हळूहळू हळूहळू बाहेर येता. ही बाई ऐकणारी आहे.
आता बाहेर कशाला ग?
गो तो बोको ओळखतो तरी.
गोल्डनला सांगायचा. स्वीटी, येलो का गोल्डन हाक मार. गोल्डन लय धावत येतो घरात आणता का त्याका? गोल्डन, ए गोल्डन, अरे हे काय मार तर बघ.
पुढे येतो बघता, पुढे ये. ये पुढे. होय, चला रे.
पिलू, ए हट हट, चल चल गोल्डन, धाव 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 गोल्डन धाव. कुठे गेला? नाही कळत ते का?
पण पिटलं ना त्यांनी.
होय, मला हे दिसले, त्याचे डोळे दिसले चमकताना.
पण हा कोणा जाणार गेला मग?
हा गेला, पण ते कळा का नाही कोण होत, खय गेलो तो आधी. चल गो, घरात चल तू. <laughs> या घाबरला चांगलाच.
जय थांब थांब, चल घरात बस, चल घरात. आता बाहेर.
गो बाय, घरात चल. तू बोको होतो ते डोळे चमकल्यासारखे दिसले. गोल्डन.
मला गोल्डनला घाबरला वाटतं मला.
तिकडे गेला. अरे तर कसलं घाबरला. ये ये
माजूर घरात दिला बारके हो.
पिलू.
तर हाक मारा.
ये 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 ये. घाबरला असतला गोल्डन. बाहेर इथे थांबायचं दिसलं काय धावायचं त्याच्यावर. बघ लाईट आली. या बाई इकडे.
हा, तिथे काय केलं माहितीये? तिकडून जाऊन वर चढून बसली आहे ती.
कसलं राहिलेला तर करा करून असा खुळा.
त्यांनी पिटल्या ना त्या बोक्यात.
हो पण तो खय पळाला तोच कळा की नाही.
ते कळत नाही, तर मारा. चल घरात.
गो बाय, तू घरात चालला आता. गोल्डन लय मोठा काम केलं. सुटी आता जाऊ नकोस हं बाहेर. बाय.